तर शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे भोगी आणि मी करत आहे मिक्स भाजी. तर मिस्टरांना वांगं वावडे, त्यामुळे वालाच्या शेंगा आणि गाजराची अशी पातळ भाजी करणार आहे. तर चला झटपट माझी भाजी तयार. तर स्वयंपाक झाला, तर आता म्हणलं चला जराशी घराची सफाई करून घेऊ. तर आता मी घर वगैरे स्वच्छ झाडून घेते. त्याच्यानंतर मला पडवी धुवायची आहे, कपडे धुवायचे, भरपूर असे काम आहे मला. तर भक्तीला भूक लागली, ती आवाज देते, ती जेवायला जेवायला नव्हती मग वशी. काय ग बाई, छान झाली, तुला आवडते ना? मग खा. चुरून देते तर नको म्हणती. बघते आमची तिच्या हाताने जेवण करते, लय हुशार आहे हा ना बाई. अशी हुशार आहे. ई बाई का ई बाई ई बाई. हम्म. पप्पी दे मला. हम्म. भक्तीचं चाललंय जेवण. आता मी कपडे धुते. आज भोगी असल्यामुळं आम्ही ती मिक्स भाजी केली होती. तर आता आमचे जेवण झालेले. भक्ती जेवायची राहिली होती, ती खेळत होती, ऐकत नव्हती. ती आता जेवायला बसली आहे. ती जेव जेवती तोपर्यंत मी माझे कपडे धुवून घेते आणि पाणी भरून घेते. चला. तर माझे कपडे वगैरे धुवून झाले होते. मग मी भक्तीला झोपून दिलं, कारण सासूबाई नव्हत्या, नाही तर त्याच रोज झोपवते भक्तीला. आणि तिची चालली होती मस्ती. त्याच्यानंतर मला पडवी धुवायची. तुम्ही बघू शकता माझं घर जमिनीच्या लेवलला आहे. जिथं अंगण पडवी तिथंच लगेच उंबरा आहे आणि लगेच आतमध्ये एंट्री, म्हणजे एकदम वावरात माझं घर आहे. त्यामुळं खूप खकाना धूळ येतच राहते आणि मला खकाना धूळ आवडत नाही. पण काय आपण आता शेती व्यवसाय म्हटलं सहन करायच लागतं. तर मी म्हटलं चला संक्रांत पण येते, मग स्वच्छ सगळं करून घेऊ. आता मला पडवी धुवायची आहे आणि मी शेण पण आणून ठेवलं आहे. तर मी थोड्या वेळाने सारं सुरं पण करणार आहे अंगणाची, पण आधी सगळं स्वच्छ करते. कसं असतं शेती असू या काही असू, पण आपलं घर सणासुदीला हे स्वच्छ करायच लागतं. आपला सुवासिनींचा सण असतो तो, आणि त्यामुळे मी सगळं व्यवस्थित करून घेते. आणि खरं सांगू का, मला ना वाटलं तर प्रत्येक बाया कसं फोटोशूट करत्या, मस्त तिळाचे दागिने घालत्या, कसं आवरत्या, कसं मस्त. पण काय मला तसं करायला एवढा वेळ पण भेटत नाही आणि भेटलं तर नक्कीच मी करल. पण आता म्हटलं चला आपलं जे महत्त्वाचं आहे ते घरातली स्वच्छता करून घेऊ, मग बघूया बाकी.
तर तिकडं टिपडं भरलं मी, तिकडून बादली बादलीनी पाणी आणून राहिले आणि दबड्यानी पाणी ओतून पडवीत होती. नळी बिळी नाही लावली मी, नळी आहे, आम्ही नळी तिथे जोडलेली आहे, पण त्या मोटरीची लाईट नव्हती, त्यामुळं एक एक बादली वाहून आणायची आणि मग ती पडवी धुवायची. आणि जितकं आपण स्वच्छ ठेवू तेवढं तेवढं आपल्याला पोरं सोरं खेळत्या बरं असतं. आता भक्ती पण सारखी पडवीमध्ये उड्या मारत राहते, काही पडलं का तोंडात घालायला पाहती, त्यामुळं मग इथं फुलांची पॅकिंग पण सगळी दाटी एक आहे. पण चला जेवढं होईल तेवढं मी स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करत असते नेहमीच, माझी ती सवयीच आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर चला पडवी धुवून झाली आहे आणि आता मी शेण वगैरे घेतलं आहे सारवायला. आणि खरी शोभा तर अंगण सारवल्यावरच येत असते, कारण लक्ष्मीचं हे म्हणजे एक ये येण्याची हे असतं कला, शेणाने सारवलं तर लक्ष्मी आपल्या दारात येते. आणि मला पहिल्यापासून शेणाने सारवलं खूप आवडतं, म्हणजे आत्ताच नाही लग्नाच्या आधी पण मी माझ्या आईच्या घरी एवढा एवढा वाटा होता मस्त सारवायची आणि किती लांब लांब असो मळ्यामध्ये पण शेण आणायला जायची. मला खूप आवड आहे शेणाची. आणि मातीचं अंगण भेटलं तेच नशीबच लागतं, जाऊ द्या असं थोडी का बंगलाच भेटला पाहिजे, मातीचं असू का शिमिटाचं असू पण स्वच्छ ठेवणं हे लक्ष्मीच्या हातामध्ये असतं. आता मी पटपट अंगण ओटा सारून घेते, त्याच्यानंतर मग मी थोडी रिलॅक्स होणार आहे आणि मग बाकीचे कामं बघणार आहे. तर आता माझी पडवी वगैरे धुवून झाली आहे आणि मी लगेचच आता सारून घेते, कारण संध्याकाळी खूप थंडी असते आणि सकाळी पण खूप थंडी राहते. मग थोडं ऊन आहे कवळं कवळं, कारण आपटामुळं ऊन पण नाही चांगलं पडू राहिलं. तर म्हटलं चला थोडंसं ऊन आहे तर आपण सारून घेऊ, म्हणजे सुकून जातं. कारण ओल्या शेणात लगेच भक्ती किंवा कोणी पण येतं पाय लगेच देतं, म्हणजे अंगणात म्हटलं कोणी ना कोणी येतं जातंच ना, त्यापेक्षा ऊन असलं का सुकून जातं. आणि भक्ती पण लगेच उडव ताडव करत राहते, त्यामुळे मी पटकन शेणाने सारून घेते. ती झोपली तोपर्यंत माझं सगळं काम आवरून घेते मी. आणि मोबाईल पकडायला माझा कोणी मेन म्हणजे राहत नाही, त्यामुळं तुम्ही माझा व्हिडिओ समजू शकता. मी थोडी मध्ये मध्ये जाते तर मोबाईल चालू बंद करायसाठी जात असते. तर अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवत असते. तर सगळं काम आवरलं आणि घरदारं पण छान पुसून घेतले. आणि आजी नात्यांचं चालू होतं काहीतरी, बिस्किट दे आजी त्यांचं. आणि इथं सगळीकडे मी व्यवस्थित सगळं स्वच्छ आवरून घेतलं. त्याच्यानंतर कपाटातल्या बी व्यवस्थित घड्या घालून सगळे व्यवस्थित ठेवल्या. पोरं कसे पण कपडे घेतात त्यामुळं. तर संध्याकाळचे वाजले आता साडेसहा. माझं सगळं काही व्यवस्थित आवरलेलं आहे, घरातलं बाहेरचं, म्हणजे उद्या सणाला मोकळं. आणि आता मी स्वयंपाकाला लागले. तर सफेद भात झालेला आहे आणि पीठ मळलं आणि मला उसळ करायची आहे. आणि भक्तीची चालली बडबड. तिची आजी गेली गावात मेथीची भाजी विकायला, मग भक्तीला सांभाळायला आज कोणी नाही आहे. तिचे पप्पा बी गावाबाहेर गेलेले, बाबा पण गावात गेले दादूला शाळेतून क्लासवरून आणायला. आणि आता मी लगेच स्वयंपाक करून घेते आणि चला बघत राहा.